चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवनाथाची भक्ति कशी करावी, तीन सोपे पण प्रभावी उपाय. अलख निरंजन नाथ संप्रदाय हे सिद्धीचे परंपरा मानली जाते, पण इतर नवनाथ हे सर्व योगी, संत आणि सिद्धी आहेत. पण आजचा प्रश्न असा आहे, आपण नवनाथांची भक्ती नेमकी कशी करावी? चला पाहूया तीन सोपे परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण, अत्यंत प्रभावी उपाय. उपाय नंबर वन, नवनाथांचे नामस्मरण आणि मंत्रजप. भक्तीचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे नामस्मरण. दररोज सकाळी आणि रात्री शांत बसून जय नवनाथ किंवा अलख निरंजन असा मनाचा जप करावा किंवा आपल्या गुरुने दिलेले नाथांचा मंत्र दररोज ठराविक वेळ जपावा. नामस्मरणाने मन शुद्ध होते, विचार शांत होतात आणि आत्मिक शक्ती वाढते. तर यामधला पहिला सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे नवनाथांचे नामस्मरण आणि जप. उपाय नंबर दोन, नवनाथांचे चरित्र वाचन किंवा कथा श्रवण. भक्तीला ज्ञानाची साथ असली पाहिजे, त्यासाठी दर आठवड्याला एकदा तरी किंवा इतर ग्रंथातील नवनाथांच्या कथा वाचाव्यात. त्यांचे जीवन, त्याग, साधना आणि चमत्कार याचा अभ्यास केल्याने श्रद्धा दुप्पट वाढते. कथा ऐकताना किंवा सांगताना नवनाथांची कृपा आपोआप लाभते. तर दुसरा इम्पॉर्टंट उपाय आहे नवनाथांचे चरित्र वाचन करणे किंवा कथा श्रवण करणे. श्रवण करणे म्हणजे काय, ती कथा ऐकणे, पारायण पारायण ऐकणे. तीन नंबरचा उपाय आहे नाथांच्या मंदिरात सेवा व अन्नदान करणे. भक्तीचा तिसरा आणि अंतिम टप्पा म्हणजे सेवा. जिथे नवनाथांचे मंदिर किंवा मठ आहे तेथे नियमित दर्शन, साफसफाई, फुल अर्पण आणि अन्नदान करावे. सेवा ही भक्तीची खरी ओळख आहे. सेवा ही भक्तीची खरी ओळख आहे. जेव्हा आपण निस्वार्थपणे सेवा करतो तेव्हा नवनाथांची कृपा आपोआप आपल्या जीवनामध्ये उतरली जाते. ही तीन गोष्टी, नामस्मरण, कथा आणि वाचन आणि सेवा यांची तुमची नवनाथांची श्रद्धा दृढ होईल आणि त्यांची कृपा तुमच्यावर जीवनात नक्कीच प्रकट होईल. अलख निरंजन, जय नवनाथ. श्रद्धेने जपा आणि कृपा मिळवा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला नवनाथाचे भक्तीचे तीन मार्ग या ठिकाणी किंवा तीन उपाय या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो मार्ग आहे तो आहे नामस्मरण करणे, म्हणजे नवनाथाचे नामस्मरण करणे हा पहिला उपाय आहे. दुसरा आहे नवनाथांचे पारायण वाचणे, कथा वाचणे, अध्याय वाचणे किंवा त्रिश्रवण करणे म्हणजे ती ऐकून घेणे. आणि तिसरा आहे सेवा करणे, अन्नदान करणे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर नवनाथाची भक्ती करायची असेल तर हे खूप चांगले मार्ग आहेत, हे खूप शुद्ध मार्ग आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही नाथांची सेवा करू शकता. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील.